तुका न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. भीषण आग नेमकं लागली कुठे? आपल्या अंजनगाव सुर्जीमध्ये भीषण आग लागली होती. शॉर्ट सर्किटमुळे हेट्यांच्या काळ्या होत्या. कास्तकाराचे 20 ते 30 हजार रुपयाचं नुकसान झालं आहे. तरी भीषण आग इतकी भयानक लागली होती, इजतच नव्हती. मग पाय मित्रांनो, इतकी भयानक पाच शॉर्ट सर्किटमुळे आग लागली होती. हे नेमकं नरेंद्र नगर अंजनगाव सुर्जी बंडूभाऊ हेड यांच्या लेआउटमध्ये लागली होती. दाभाडे सरच्या घराबाजूने नेमकं आग भयानक लागली होती. पहा मग किती भयानक आग होती, कशामुळे इज्जतच नव्हती. मग वेळेवर अग्निशामक आली, विजून हे विजतच नव्हती. तर मग आग शॉर्ट सर्किट पेटतच पेटत चाललीच चालली होती. मग आपले मित्र पण आले होते, त्यांना पण विझवण्याचा प्रयत्न केला तरी पण इज्जत नव्हती.
मित्रांनो, इथं लागली होती आग.
मग वेळेवर अग्निशामक टीमने सर्वांनी मदत लवकर केली.
तुम्हाला दाखवतो पुढचं लोकेशन काय होतं, आग कशा प्रकारे लागली आहे.
हे आग वीज पाय मित्रांनो, किती भयानक लागतच लागत होती, पेटतच पेटत होती.
हे पहा मित्रांनो, पेटच पेट घेत आहे ते झाड, अधिक विजत नाहीये. ते होते आग पाहायला, पहा झोपीतून उठून आले ते बहुत मस्त. हे झाड पण पेटलं आहे मित्रांनो, पूर्ण झाड पहा हिरवं होतं, पूर्ण वाळलं आता हे.